जर तुम्हाला मान्सून सेलमध्ये shopping करणं आवडत असेल, जुलै ऑगस्ट मध्ये भरपूर सगळीकडे sale लागलेले असतात आणि जर तुमच्या डोक्यात असं काही असेल की चला sale मध्ये सध्या जर स्वस्त सगळं मिळते तर खूप सारी shopping करून घेऊया, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आपल्या सगळ्यांना shopping प्रचंड आवडत असते. काहीही कपडे असतील, ज्वेलरी असतील, भांडे असतील, काहीही आपण कितीही वेळ shopping करू शकतो. आणि त्यातल्या त्यात जुलै ऑगस्ट हे 2 महिने म्हणजे तर ना मान्सून सेलचा सगळीकडे नुसता धुमाकूळ असतो. प्रत्येक दुकानात जा, कपड्यांच्या दुकानात जा, भांड्यांच्या जा, काही ज्वेलरीच्या जा, काही इतर घरातल्या गृहोपयोगी वस्तूंच्या दुकानात जा, सगळीकडे मस्त असे मोठमोठे बोर्ड लागलेले असतात. Monsoon sale, 50% ऑफर, 20% ऑफर, 30% ऑफर, एकावर एक फ्री किंवा किलोवर कपडे घ्या. आणि असं होतं, ह्या सगळ्या ऑफर बघून असं वाटतं की अरे बापरे, आता किती shopping करायला पाहिजे, चला वर्षभराचं भरपूर काही एकाच वेळी घेऊन ठेवूयात, परत परत कशाला पैसे घालवायचे. पण sale मध्ये shopping करताना काही गोष्टींची जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली किंवा काही गोष्टी जर लक्षात ठेवून shopping केली ना, तर ये तुम्हाला बजेटमध्ये पण shopping करता येईल. प्लस shopping करताना असं होणार नाही की अरे घरी आल्यानंतर असं वाटणार नाही की अरे आपण उगीचच इतके पैसे घालवले, हे तर घ्यायलाच नको होतं किंवा हे छान होणार नाही. कोणत्या ह्या टिप्स आहेत, सुरुवात करूया. मला स्वतःला कपड्यांची shopping प्रचंड आवडते. दुकानात जाऊन असा बराच वेळ घालवून व्यवस्थित लक्ष देऊन कपडे प्रत्येक बघून हातात घेऊन बघून असं shopping करणं मला प्रचंड आवडतं. तुम्हाला पण हे बऱ्यापैकी आवडत असेल. आणि जेव्हा आपण sale मध्ये जातो ना, बरेचदा असं होतं इतकं काही सारं लाईटमध्ये वगैरे इतके कपडे छान दिसत असतात किंवा इतकी व्हरायटी असते आणि प्रत्येक याच्यावर टॅग्स असतात, इतक्याला होतं पण इतक्या आता सध्या ऑफरमध्ये आहे, किंवा साड्यांमध्ये म्हणा, ड्रेसेसमध्ये म्हणा, असं 50% ऑफरमध्ये, 20% ऑफरमध्ये किंवा 700-800च्या पुढे घेतले की त्याच्यावर परत 10% ऑफरमध्ये. आणि मग हे कपडे बघताना बरेचदा असं होतं की अरे हे छान आहे, हे घेऊयात, परत ते अजून काही आवडतं ते पण छान आहे, ते पण घेऊया. लगेच आपण साड्यांच्या वगैरे सेक्शनला गेलो की तिथे 1-2 साड्या आवडतात, ते पण आपण घेऊन येतो. बरेचदा मग असं होतं की अरे साड्या घेतल्या, मग त्यांच्यावर मॅचिंग, लगेचच आपल्याला ते सेल्स गर्ल असतील, सेल्समॅन असतील, ते लगेचच म्हणतात मॅडम त्याच्यावर मॅचिंगचा परकर तर लागेलच ना, किंवा मॅडम ब्लाऊजच्या प्रचंड सुंदर व्हरायटी आहेत आणि त्या पण ऑफरमध्ये आहेत. आणि मग आपण लगेच त्या पण सेक्शनला जातो. आणि असं करत करत बरेचदा असं होतं की अननेसेसरी shopping पण भरपूर होते आपली. आणि मग घरी आल्यानंतर असं होतं की अरे आपण तर गेलो होतो एवढंसच काहीतरी घ्यायला, आणि आपण खूप सारी shopping करून आलो. सो shopping करताना सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एक तुमचं बजेट सेट करा. तुम्ही जर shopping ला जाताय तर आज आपल्याला इतक्या प्रकारात किंवा इतक्या हजारांमध्ये shopping करायची आहे किंवा इतक्या रुपयांमधलीच shopping आपण करणार आहोत. हे जर एक बजेट सेट असेल ना की किती पैसे आपण घालवायचे आहेत, तर आपोआपच आपण मग असं करतो की काय नक्की आपल्याला घ्यायला हवंय किंवा काय सध्या महत्वाचं काय घेणं आहे किंवा सेलमध्ये ऍक्च्युली काय घेतलं पाहिजे तितकंच घेऊन येतो. जर बजेटच सेट नसेल, जाऊ दे, गेले तर गेले थोडेसे पैसे, किंवा काय असते sale काय सारखे सारखे लागतात का, थोडेसे पैसे घालवले तर काय होतं, अशा माइंडसेटने जर तुम्ही गेला ना तर तुमची अननेसेसरी खूप shopping होते आणि खूप सारं बजेट त्याच्यावर खर्च होतं. त्याच्यामुळे एक जर डोक्यात बजेट सेट असेल की 3000, 4000, 5000 किंवा अगदीच जर काही नंतर फंक्शन वगैरे आहेत त्याची तुम्ही shopping करणार असाल तर ते पण तुम्ही डोक्यात ठेवू शकता की ह्यासाठीच्या लागणाऱ्या साड्या किंवा ह्यासाठीचे लागणारे ड्रेसेस, देण्यासाठीचे, गिफ्टसाठीचे काही पीस, असं डोक्यात ठेवून आणि त्याचं बजेट डोक्यात ठेवून जर shopping केली तर shopping अर्थातच चांगली पण होते, जी गरजेची आहे ती पण होते आणि खूप जास्त पैसे खर्च झाले याचं गिल्ट पण येत नाही. सेकंड पॉईंट म्हणजे पहिल्यांदा एक लिस्ट बनवा. ऍक्च्युली आपल्याला काय घ्यायचं आहे, पहिल्यांदा हे गरजेचं आहे आणि हे घ्यायचंय. समजा तुम्हाला सध्या साड्या गरजेच्या आहेत, आता ऑफिस वगैरे सुरू झाले, तुम्ही कंटिन्यू साड्या वापरणारे असाल तर मग लिस्टमध्ये आपण तसं हे करू शकतो की पहिल्यांदा मला साड्या घ्यायच्यात, मग साडी, त्याच्यावरचं मॅचिंग पेटीकोट किंवा त्याच्यावरचा मॅचिंग ब्लाऊज या गोष्टी आधी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मग जर तुम्हाला ड्रेसेस हवे असतील तर मग तसं पण तुम्ही एखादी लिस्ट बनवू शकता की मला कोणत्या टाईपचे ड्रेस हवेत, फंक्शनल हवेत किंवा डेली यूजचे ड्रेस घ्यायचेत, मग ते सेक्शन तुम्ही आधी बघू शकता. त्याच्यामुळे एकतर तुमचा वेळ पण वाचेल आणि दुसरं एक लिस्ट केल्यामुळे ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, ज्या अगदी लागणाऱ्या गोष्टी होत्या त्या आधी घेता येतात आणि मग नंतर थोडंफार बजेट राहिलं म्हणा किंवा नंतर आणखीन थोडीशी shopping करू वाटली तर इतर गोष्टी घेतो आपण. आणि मग असं होतं की जे गरजेचं होतं तेच राहिलं माझं किंवा हे मला पाहिजे होतं ते मी घेतलं नाही, मी बाकीचंच घेऊन आले, हे पण गिल्ट होत नाही. गरजेच्या वस्तू पण घेतल्या जातात आणि shopping चा एक आनंद म्हणा किंवा shopping चं एक सॅटिस्फॅक्शन पण मिळतं. तिसरा पॉइंट म्हणजे थोडंफार पहिल्यांदा रिसर्च करा. आता तुम्ही जर एक 4-5 दुकानांमध्ये जाणार आहे तर समजा कोणी जाऊन आलं असेल किंवा तुम्हाला त्या दुकानांची माहिती असेल तर आधी थोडंफार एक लक्ष देऊन किंवा एक रिसर्च म्हणा की कोणत्या दुकानात कोणत्या गोष्टी खरोखरच स्वस्त मिळतात. आता काल मी गलानीमध्ये पण गेले होते, द्वारकादास श्यामकुमार मध्ये पण गेले होते. मला असं जाणवलं की गलानीमध्ये थोडेफार ड्रेसेस छान आहेत किंवा ड्रेसेस जरा चांगले स्वस्त मिळतात, पण ते साड्या जर मी तिथे घ्यायला गेले तर साड्या थोड्याशा कॉस्टली जात आहेत द्वारकादास श्यामकुमारपेक्षा. त्याच्यामुळं मग आपण असं होतं की एकाच दुकानात जायचंय तिथंच सगळं घेऊन यायचंय असं करू नका. 2-3 दुकानं आधी फिरा, 2-3 दुकानांचे रेट चेक करा, खरंच तिथं कोणत्या गोष्टींवर किती ऑफर आहे. त्यापेक्षा एक 3-4 दुकानं फिरा आधी, किंवा तसं जर कोणी आधी shopping करून आला असेल, सेलमध्ये जाऊन आला असेल, काही तिथून परचेस करून आला असेल, ड्रेस, साड्या, जीन्स, काहीही इतरही गोष्टी किंवा तुम्ही समजा क्रॉकरी वगैरे घेताय ते पण चेक करताना किंवा डेकोरेशनच्या काही वस्तू घेताय ते पण घेताना एक 3-4 दुकानांचा आधी सर्वे म्हणा किंवा रिसर्च करा, कुठे खरंच स्वस्त आहे, कुठे कशावर काय ऑफर आहेत आणि त्याच्यानंतर shopping करा.
त्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा पॉइंट म्हणजे त्यांच्या रिटर्न पॉलिसी चेक करा. बरेचदा असं होतं की सेलमध्ये एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही असा मोठा बोर्ड तिथे लावलेला असतो. आणि मग बरेचदा आपल्याला असं होतं की एखादी गोष्ट आपण फक्त बघून घेतो, हा हा टॉप मला येतोय किंवा छान वाटतो, येईलच घरी गेल्यानंतर. पण असं होतं की एकदा तुम्ही त्या दुकानातनं बाहेर पडला की तुम्हाला नंतर तो टॉप आला किंवा नाही आला किंवा नाही आवडला किंवा त्याच्यात काही डिफेक्ट असेल तरी तो तुम्हाला रिटर्न करता येत नाही. त्याच्यामुळे shopping करतानाच कॉन्शियसली आणि लक्ष देऊन की खरंच तुम्हाला त्या गोष्टी किंवा तुम्हाला ते कपडे येत आहेत का, आवडलेत का, त्यांच्यात काही थोडाफार डिफेक्ट आहे का. कारण असं पण आहे सध्या की सेलमध्ये डिफेक्टिव्ह प्रोडक्ट पण असतात ज्यांच्यावर परत त्यांनी ऑफर लावलेली असते की काही छोटासा डिफेक्ट आहे आणि त्याच्यावर मग परत आता ही 800ला साडी होती, थोडासा डिफेक्ट आहे म्हणून ही साडी 600ला आहे. आणि आपल्याला असं वाटतं की अरे छोटासाच डिफेक्ट आहे, काय होतंय, झाकून जाईल किंवा इतकं लक्षात येत नाहीये. आणि त्यांचं असं पण असतं की त्याची घडी उघडायची नाही, तुम्ही घडी मोडायची नाही, फक्त वरती जो डिफेक्ट दिसतोय तितकाच. पण बऱ्याचदा जेव्हा ती साडी तुम्ही घरी घेऊन येतात तेव्हा जाणवतं की फक्त वरच्या साईडला नाही तर त्या साडीमध्ये बऱ्याच जागी तो डिफेक्ट आलेला आहे, काही थोडासा मार्क पडला असेल समजा, कुठे दोरा निघालेला आहे, कुठे टिकल्या पडलेल्या आहेत, असं काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी राहतातच. तर अशा वेळी shopping करताना पहिल्यांदाच तुम्हाला खरोखर ती गोष्ट घ्यायची आहे का हे पण बघा, त्याच्यावर रिटर्न पॉलिसी काय आहेत त्यांच्या, किंवा तुम्ही फ्रेशचा स्टॉक घेताय किंवा sale मधला स्टॉक घेताय, तर एकतर तुम्ही प्रत्येक गोष्ट ट्राय करून बघा. कितीही कंटाळा आला तरी ट्रायल रूम मध्ये जा, ते कपडे तुम्हाला येत आहेत का बघा. साड्या वगैरे घेताना पण डिफेक्ट आहे का किंवा फ्रेश मधला आहे का, त्याच्यावर रिटर्न आहेत का हे पण चेक करा. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट म्हणजे तुमच्याकडे जर त्या दुकानांचे वगैरे काही कुपन्स असतील, काही प्रोमो कोड असतील, आता बरेच तुम्ही ट्रेंडमध्ये वगैरे गेला तर त्यांचे कुपन्स असतात, किंवा तुम्ही जर ठराविक एका दुकानात बरेचदा shopping करत असाल तर त्यांचे काही कुपन्स किंवा असे हे असतात की तुमचे पॉइंट्स तिथे जमा होतील आणि तुम्हाला मग ते पॉइंट तुमचे विड्रॉ करता येतील shopping करताना वेळी. किंवा आता ट्रेंड्समध्ये वगैरे कसं आहे की तुम्ही सपोज 1500च्या वरची shopping केली तर तुम्ही त्यांचं 500चं कुपन रिडीम करू शकता. जर तुमच्याकडे असे काही कुपन्स असतील किंवा तसे जर तुमचे काही पॉइंट्स असतील ते रिडीम करता येत असतील तर ते पण लक्षात ठेवून जा. बरेचदा असं आपण shopping करतो, बिल देतो आणि घरी आल्यानंतर लक्षात येतं की अरे आपल्याकडे याचे कुपन होते किंवा अरे आपले तर त्या दुकानात पॉइंट्स जमा झालेले आहेत आधीच्या shopping चे आणि आपण ते रिडीम केलेच नाहीत, त्याच्यामुळे ते पैसे मग वायाच जातात आपले. त्याच्यामुळे जातानाच दुकानात पहिल्यांदा ते कुपन्स असतील तर सोबत घेऊन जा, किंवा तसे जर त्यांचे काही पॉइंट्स असतील, काही लॉयल्टी कार्ड्स असतील तर ते पण सोबत घेऊन जा. सेलची अजून एक सिक्रेट गोष्ट म्हणजे तुम्हाला जर खूप चांगली shopping करायची असेल ना तर एकतर sale सुरू झाल्या झाल्या, म्हणजे अगदी आता 15 तारखेपासून sale आहे ना, तर 13-14 पासूनच त्यांनी तो माल काढलेला असतो वरती आणि 13-14 पासूनच तो sale चालू झालेला असतो. तर तसं करा, एकतर खूप लवकर जा किंवा बऱ्यापैकी मग थोडं शेवटी शेवटी जा, कारण संपत आलेला माल मग आणखी नवीन माल काहीतरी आणलेला असतो त्यांनी. अशा वेळी काय होतं, छान अशी व्हरायटी बघायला मिळते, खूप जास्त गर्दी पण होत नाही, कारण सेलच्या असं मिडमध्ये तुम्ही गेला ना तर खूप सारे लोक एकाच वेळी shopping ला असतात, गर्दी खूप होते, काही असं व्यवस्थित बघता येत नाही.
टायमिंग पण त्याच्यासाठी खूप महत्वाचं. एक तर थोडंसं लवकर जा, म्हणजे 10-10:30ला दुकान उघडते ना तर चक्क 11 वाजता shopping ला जायचं. 11पासून मग मस्त दुपारपर्यंत shopping करायची. अशा वेळी गर्दी कमी असते आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला अगदी निवांतपणे बघता येतात. कपडे हातात घेऊन त्यांची क्वालिटी चांगली आहे का, काही त्यांचा डिफेक्ट आहे का, किंवा ते खरंच आवडले का. ट्रायल रूमला पण जास्त गर्दी लागत नाही, मग ट्रायल करता येतात आणि shopping पण अगदी व्यवस्थित आरामात आणि खूप चांगली होते. आणि सगळ्यात लास्ट पण म्हणजे सगळ्यात लास्ट पण सगळ्यात महत्वाचा म्हणजे प्रत्येक प्रोडक्टची क्वालिटी चेक करा, खरोखर तो प्रोडक्ट चांगला आहे का. आता बऱ्याच कॉटन मधले वगैरे साड्यांची तुम्ही डिस्काउंट मध्ये घेता की 50%, 30%, 60% असं वगैरे, पण खरोखरच त्या कॉटन साड्या तेवढ्या चांगल्या आहेत का? किंवा तुम्ही जीन्स वगैरे डिस्काउंट मध्ये घेतल्या, खरंच त्या तितक्या व्यवस्थित आहेत का, त्या फिटिंगला तेवढ्या आहेत का, किंवा त्यांचा कलर वगैरे जातो का? किंवा बरेचसे ड्रेसेस घेतले, काही अनारकली टॉप घेतले, त्यांच्यावर पण बरेचदा असं होतं की उगीचच आपण जातो आणि छान ब्राईट कलर वाटत म्हणून काहीतरी टिकल्या, चमकी, मणी असे घेऊन येतो आणि नंतर आपल्याला वाटतं की अरे हे उगीच घेतले, हे काही आपल्याला नेहमी वापरण्यासारखे नाहीयेत, फारच गॉडी दिसतंय, फारच फंक्शनल झालं. त्यामुळं क्वालिटी आणि त्यांच्या डिझाईन्स, त्यांचे पॅटर्न खरोखर आपल्याला आवडलेत का, किंवा एखादी मैत्रीण सोबत असते किंवा बहीण, आई कोणी सोबत असतं आणि नवरा पण कित्येकदा सोबत असतो आणि तो कंटाळून होतो, हा छान आहे छान आहे घेऊन टाक, असं अजिबात करू नका. निवांत शांतपणे shopping करा, क्वालिटी चेक करा, प्रोडक्ट खरंच चांगलं आहे का बघा. भले मग तुम्ही अगदी पायपुसणी जरी घेत असली ना तरी पायपुसणीला सुद्धा कित्येक असं असतं की काही पायपुसण्या फार कडक रफ असतात आणि त्यामुळे मशीनला वगैरे धुता येत नाहीत किंवा तशा धुतल्या तर प्रचंड खराब होतात. त्याच्यामुळे चक्क पायपुसणी घेताना पासून लक्षात घेऊन shopping करा की हे खरंच प्रोडक्ट चांगलं आहे का, क्वालिटी चांगली आहे का, बरेच दिवस हे टिकणार आहे का चांगलं. टॉवेल वगैरे कित्येकदा आपण घेतो, अगदी 60-70 रुपयापासून टॉवेल चालू होतात आणि मग घेऊन आल्यानंतर असं होतं की त्यांचे दोरे निघायला लागलेत, एक दोन वॉश मध्येच त्या टॉवेलचा फार असा किचन ओटा पुसण्याच्या टॉवेल सारखा होऊन गेलेला असतो. shopping करताना कॉन्शियसली करा, क्वालिटी चेक करा, त्यांचे रेट खरोखरच ते कमी आहेत का हे पण चेक करा. कारण बरेचदा shopping फंडा असतो की अगदी 1000ची गोष्ट तुम्हाला 700ला म्हणून देतात, पण ऍक्च्युली त्या गोष्टीची बाहेर जर तुम्ही किंमत बघितली तर चक्क 500-550 असते. त्याच्यामुळे shopping ला थोडासा रिसर्च अगदी गरजेचा आहे, पेशन्स गरजेचे आहेत. त्याच्यानंतर एक माइंडसेट आपलं असं पाहिजे की खरंच मला आता काय घ्यायचंय ते आधी घ्यायचं, बाकीचं नंतर बघत बसायचं. हे जर छोटे छोटे पॉईंट तुम्ही फॉलो केले ना तर तुम्ही अगदी छान ह्या sale मध्ये खूप सारी shopping करू शकता. हॅपी मान्सून sale एन्जॉय करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. shopping केली का, काय shopping केली आणि shopping ला जाताना तुम्ही कोणत्या गोष्टी फॉलो करता ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.